सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 5 जुलै 2025 शनिवार. आजच्या दरम्यान राज्यात मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने नुकताच राज्यातील 20 जिल्ह्यांना मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आज रात्रीपर्यंत दिलेला आहे. जाणून घेऊयात हा पाऊस महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज म्हणजेच 5 जुलै रोजी शनिवारी होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर आणि रात्री आपल्याला संपूर्ण कोकणात मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसराला पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. तर सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या काही भागात मात्र ढगाळ वातावरणासह रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज आणि उद्या 2 दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. काही भागात वादळी वारा देखील सुटलेला असेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला येत्या काही तासांमध्ये आज वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल आणि पावसाला सुरुवात देखील झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहिला असता अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आज सायंकाळी आणि रात्री मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर 5, 6 आणि 7 जुलै दरम्यान राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे, तर काही भागात हलका ते मध्यम पाऊस राहील. त्यानंतर मात्र 10 जुलैनंतर राज्यातील वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. तरी सर्व मित्रांनी हा महत्त्वपूर्ण अंदाज आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.